आज तर जशी डबल थंडी पडली का मधा मधात बाय होत तर थंडी जशी कमी झाली आहे की नाही? हो माय, अर्ध्या राती तशी थंडी वाजे मला तुला म्हणून सांगतो. मी काय केलं ह्या बाळासारखं आज ना पतलं चादर घेतलं अन दळवालं ना ब्लँकेट ठेवून दिलं. काल धुतलं मी, जाऊ द्या आता अंगावर घेऊन डबल काय खराब करा डबल धुवा, तर घडी करून ठेवून दिलं बिचारे. राती अशी येऊ वाजे व रामाचे बाबा मला साधू होता ते मग भोसडीचे तुला समजलं नाही का हो? हा हिवाळा गेला नाही ब्लँकेट ठेवून देऊन राहिली. <laughs> म्हटलं झोपा आता मुकाट्यानं, राती कुठे शाद होता. <laughs> तुले डोकसं नाही का मग अजून हिवाळा गेला थोडी ब्लँकेट ठेवून दिला आतापासून. अहो माझी जशी थंडी कमी झाली तेवढ्या पुरती, पण हिवाळा झाला थोडीच. मला वाटलं आता एकदा धुतलं आता डबल मधला अंगावर घेतले खराब होते डबल धुवा लागेल. ब्लँकेट धुवाले लय भारी जाते बिचारे. हं? किती भाडे बदक होता तो पाणी भरलं त्याच्यात की ओले झाले की पिवता नाही देत निरा मले. मी आणलं कसं तरी धुतलं चांगलं चकचक निघालतं मस्त. म्हटलं आता घडी करतो आणि ठेवूनच देतो, वापरत काही नाही. मग कोणाचं व माय राती निरा शिव्या खा लागला त्याच्यासाठी. म्हणलं हो माय सकोरच काढलं माय बाई. म्हणलं जा बाप्पा तिकडे अजून राती कल्ला होईन. <laughs> गुडी गुडी गेली मग नाही तर आलं की झाडाजवळ असतेच बसेल. कुठे गेली माय? अवा अंग टाकलं त्यानं निजल्या झोप लागली साजरी घोरून राहिल्या. माय बाई बरी झोप लागली आज गुडीला, नाही तर अतीच असे राखण कधी हालत नाही बुडी जशी अतून झाडाच्या खाली बसेलच असते. <laughs> हो ते जागाच आहे ते, अति ऊन येते साजरं लय वाकड ऊन राहते, उन्हात बसतात मग ती. आज दिसल्या हिवाचं बस नाही जीवार येते ना व. चल बाई इथं दोघी जणी भेटल्या बरं झालं. माय बाई हे कुकडे चालली बाई सॉरी आज लागे. बरोबर आहे इमली काकू मी तुमच्या घरी गेली होती आणि घराले कुलूप होतं, म्हटलं वावरातच गेल्या का? नाही हो बाई अति हा मी काय काम होतं माय. आज बराच रस्ता चुकला माय बाई. मी तेच म्हणत होती सीटू लय चाली माय. माय बाई दोघे जण आले ना मायले को, हा डीट लागीन ना गावात फिरून राहिले मायले को, हा लोक डीट करतील ना तुम्हाला. <laughs> नाही तर ना तू फक्त आजीच्या काकीत असते गावभर हिंडायले आणि शिटू बिचारे घरात. <laughs> आज आम्ही आजीले चाट देऊन आलो आणि हे पा आम्ही इथं आलो हे आजीले सांगलंच नाही पाहिजे, हा माहिती नाही झालं पाहिजे. माय बाई म्हणजे काका चोरून आली का तू शांताबाईच्या? आणि काऊन हो काल आली माय माघारी? का काऊन शांताबाई काऊन नाही सांगलं? मग शांताबाई का तुला माघारी यायला नाही म्हणतात का लागे? हवा ते सासू तुला आमच्या घरी येऊ देत नाही का? अरे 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 थांबा थांबा थांबा, गाडी लय दूर गेली. <laughs> आम्ही एक सिक्रेट तुम्हाला सांगायला आलो, फक्त हे आमच्या आईला माहीत झालं पाहिजे नाही. माय काय आहे माय बाई?
ओ my बाई, ओ my, तुझी सासू बोलीन ना बाई आम्हाले. हा आमचे संबंध खराब होतील. नाही हो बाई शिटू, हा आम्हाला बाई घडी घडी शांताबाईचं काम पडते. मग काय होऊन राहिलं काकू, मी सांगून राहिली ना. हा आणि अं, एवढं माझ्यासाठी करत ना का तुम्ही? हा पण लक्षात ठेवा, माझ्या सासूला माहिती नाही झालं पाहिजे काय. आणि मी इथं आली, आपलं काही बोलणं झालं, आज दिवसभरात आपली भेट झाली, हे कोणालाच माहित नाही झालं पाहिजे काय, सांगून ठेवतो. सांगितलं तसं तसं करा. हा चला मी येते. सरिता काय करतो आता? हा तो बाई आपल्या जीवाला घोरच झाला. हा पण जाऊ दे, ह्याच्यात जर शिटूच्या मनासारखं होत असेल तर तिच्या मनाचा आपण विचार करायला पाहिजे ना. शांताबाई आपलीच आहे, समजून सांगितलं तिला काही राग येणार नाही. हा अहो पण आपली आणि शांताबाईची एवढ्या वर्षाची दोस्ती, आपण कोणीतरी कोणती तरी गोष्ट एकामेकापासून लपवली का? हा घरातल्या नाहीत लपवल्या तो ह्या अशा कशा लपवशील? हा चला ना लवकर, खूपच उशीर करता तुम्ही.
अरे तू चल ना मग, माझं तर किती वेळचं झालं.
माय कुठे चालली शिटू, मला सांगूनही जात नाही का लागे? मी नाही विचारत तिले, सांगता नाही येत का की मी आई अति चालली का तती चालली? हा साजरी नवी साडी घातली, लेकराले कपडे घातले, निघाली लागे दोघं नवरा बायको. असं नाही का आई मी अति जातो का तती जातो का जाऊ तर विचारणं तर दूरच दूर, पण सांगायला तयार नाहीत. जाय तिकडे, मी काल विचारू.
हां हॅलो, हा सर. अ, नाही सर, मी आज सुट्टीवर आहे ना, मी सुट्टी टाकलेली आहे.
नाही नाही, ते एक अर्जंट काम आलं आणि तुम्हाला यावंच लागेल आज. अ, येऊन जा. ते सुट्टी वगैरे कॅन्सल झाली म्हणून समजा, अर्जंट आहे, त्यामुळे आता अर्ध्या तासात येऊन जा तुम्ही ऑफिसला.
अम, ठीक आहे सर.
नाही, आजची सुट्टी तुम्ही नंतर कधी घ्या, पण आज अर्जंट आहे, तुम्हाला यावं लागेल हा.
ओके सर, नाही नाही नो प्रॉब्लेम, मी येतो ना.
कसं माणूस आहे, आपण बाहेर चाललो ना, ओके ओके काय करून राहिली?
नाही नाही सर, नाही नाही, बस बस पोहोचतोच ना मी. हो हो, घरीच आहे मी. अ, हो ते नाही नाही ते नाही, बस अर्ध्या तासात पोहोचतो मी, काही प्रॉब्लेम नाही.
काय झालं?
मला अर्जंट जावं लागते, सुट्टी कॅन्सल झाली आणि मला जावंच लागते. तू आता राहू देते, नंतर जाऊ.
खुशी हो तुम्ही नंतर काय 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 सहा महिने टाइम आहे का अजून? मी काय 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 एका दिवशी करणार आहे का? हा तुम्हाला तर असंच असते, सुट्टी नाही ढमकं नाही टमकं नाही. मला हळूहळू सगळं सामान आणून जमा करायचं आहे ना. बरं झालं बरं झालं त्या साहेबाचाच फोन आला वाटते. मला ना सांगता चालली होती मोठी, नाही घे म्हणा आता बस घरी. काय झालं, कुठे चालले होते वाटते? आ आई अम, हो राहू द्या मग, जा ऑफिसले, उद्या परवा जाऊ.
अरे काय झालं?
आम्ही चाललो होतो पण ते मला साहेबाचा फोन आला, मला जा लागते ऑफिसात आता. ही सामान आणायचं होतं ना ते काही.
त्यात काय, मी जातो सुनबाई संग. सुनबाई चल आपण जाऊ.
हा चालते बाबा. हो एवढं काय अर्जंट आहे? दिनू रिकाम पण नाही तर लागे तुम्ही चालले का दवाखान्यात चालली होती का कुठे? नाही तू सांगत नाही पण विचारतो माय आता, मला बचर बचर करायची सवयच आहे.
काही काम आहे त्या सुनबाईले. सुनबाई बाबूले देऊन दे मग आता तिच्याजवळ. घे बाबूले. अं, ते आम्ही ऑटोनच जातो आता. ऑटोत मग तो लय चिकचिक करते, गर्दी, ते ऑटोवाला काही कमी सवाऱ्या नाही घेत. बाबू आजी जवळ थांब. हा बाबू घे बा, होय, घे त्याला जाय ने तिकडे. अ, आजी भरून येते बाबूले. घेवा आजी, चल नाही बाबूले भरून.
आई <laughs> येतो आम्ही. हा हा म- माझं पोरगं देऊन लगे चालली.
सगळं घेऊन या मग. काय बाबा पैसे आहेत माझं. ते सुनबाई जो ते त्याला कार्ड देऊन दे. ते मग त्याची कमी पडले तर मग बँकेत जा आणि उभं राहा, ते लय बाईले थांबा लागेल मग. ते कार्ड दे तिच्याजवळ, ते कार्ड ते मग एटीएम न. हो चालते शिटू, कार्ड घेऊन जा मग.
इथं नका बडबड करू, चला बाहेर, आई ऐकू राहिल्या.
हा चला रे चला, उशीर नका करू. चल बाई सुनबाई लवकर चाल बरं.
येतो या पाहिजे बाबूले. टाटा बाबू.
हा माय बाई हे एक पट्ट ऐ ढोम्या लढ ना. हा तुझी माय गेली ना हिंडेली तिकडे, भूर गेली ना ते भूर भूर पाय तो बाप गेला भूर, तुझी आई गेली भूर. हा कसं आहे हो हे पोरगं? नाही तेव्हा तर भल्लं सत्तर आहे ते बाहेर जायले. जाय जाय ते भूर गेले भूर, लढ लढ. माझं देऊन दिलं आणि हे मस्त हसून राहिलं. मला तर बाई कोणी काही सांगतच नाही. ऐ श्यामा लढ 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 लढ, तुझी आई गेली भूर गेली, ते पाहते पाहते चालली. शिटू बाबूले नेवा येतात इतका उशीर झाला.
ठेवून दे सुनबाई ते तो खोलीत अलमारीत ठेव बरोबर पाहिजे. हो आता एवढं मोठा पसारा दिसणार नाही तिने घरात. पाय बा ठेव बा वर कोण जाय.
हा काय बुचू बुचू चालू आहे सोन सासऱ्याचं?
ते आली आली आली, जा जा होय होय लवकर थैली घेऊन जाय तू.
माय काय थैली आणली होई नाही, थैली भरून सामान आणलं.
अम, शांता, अम, तू मला वाटलं दिसलीच का?
काऊन म्हणजे काय काय मले पाहायला भूतासारख्या कोण तुम्हाला वाटलं की? हा मी काली निजणार आहो दुपार, तुम्ही घरी नाही, ते शिट्टू घरी नाही, ते देणू घरी नाही. आता बाबूले पाण्यात टाकलं, त्याला झोके दिले, झोपला तो, म्हणून आली मी होती. ते मा फोन होतीच राहिलता, फोन न्यायला आलती खोलीत. आता चालली होती बाबूजवळ बसायले.
अ, हो हो, बरोबर आहे. हा बाबून त्रास दिला का मग तुले? दरवाजा लावे राहू देत जाय.
माय आपण काय दरवाजे लावत असतो खोलीचे? हा
<laughs> तू तर लयच आहे शांता. हा पाहिलं वाटते न थैली.
कुठे गेलती?
आ
असं ऐकून येऊन राहिलं वाटते आता नाही? एवढे दरवाजे लावा लागून राहिले, कुठे गेलते कुठे चालले काही मला सांगायला लागत नाही. नाही मी विचारते नाही, मला काही एवढा फरक नाही पडत, पण म्हटलं कुठे गेलते असंच विचारून राहिली फक्त. सांगायचं असेल तर सांगा.
आता काय सांगू इले. अम, शांता, अं, तू का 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 काय मास्तरी नाहीस का कुठची? कोणी आलं की नुसतं परस नाही विचारत राहता. प्याला पाणी नाही देत. नवरा आला कुठून तर प्याला पाणी द्याव का, चहा पेता का विचारा का, काही नाही. हा नुसतं मास्तरींसारखे प्रश्न विचारते बा. मग काय तसंच ते शिटुले कुठं चालली कुठं चालली काय करावं लागतं तुला? कोणी कुठे जाव कोणी काय करो, तुला सांगलो काय? तुला सांगलं तुला विचारलं तर आपण सांगा. हा विचारलं नाही कोण, कोणी सांगून राहिलं नाही, मग काय म्हणता म्हणता दहा खेप तेच ते तेच ते विचारायला लागते.
म- तसं विचारलं माहित की काय खेकसून राहिले मायावर.
हा मग अं, फुकटचे प्रश्न नको विचारत जाऊ. हात पाय धुतो मी, थकलो इकडे. आणि त्या सुन्नीले तसं नको करू त्या पोरीले, कुठे गेलती आणि काय गेलती काय विचारलं ते तिचे काही काम म्हणू शकतात काय? हजार हजार के एकच एक प्रश्न विचारत जाऊ नको. त्या पोरीला विचारू नको कुठे गेलती कुठे गेलती. जाय मले चहा ठेव आणि विचारायचं नाही त्या पोरीले कुठे गेलती म्हणून.
माय बाई असं काय चालू आहे याच्यात? मला लागे शिटुली विचारायला लागत नाही. हा कुठे गेलते असे हे सांगत नाही. तो दिनू चालला होता, त्या दिनूचा वड्यावर त्याला जा लागलं तर लगे हा माणूस त्या पुरीला घेऊन गेला आणि मला विचारायला लागत नाही की कुठे गेलते म्हणून. हा अडलं मा खेटर चायनी ठत मी. जा तुमच्या सुनीले करून मागा आणि प्या. माडोकसं दुखून राहिलं, मी निजून राहतो.
बरी निजली. हा निजून राय, काही गरज नाही तुला हाच्या चहाची मले दिन माई सून मले चहा करून.
हो मागा मागा सुनीलेच मागा. तेच होते तुम्हाला आज लोक चहा द्यायले. आता लगेच दोन दिवसाची सून नाही आली तर लागे सून देते माई चहा मले. हो बायकोची गरज नाही आता, सांगा लागत नाही मले काय चालू आहे घरात. निजून राह तुम्ही, मा डोकसुले दुखून राहिलं, कोणी माझ्या संग बोलायचं नाही.
हा निज निज, आणि तू विचारू नको, म- आम्ही सांगत नाही तर तोही विचारायचं नाही. खबरदार जर विचारशील कोणाला काही तर.
आई चिडला का?
काही नाही काही नाही, मॅच दिलं तिले जरसं गरम करून. मग आता ते तुला काही विचारणार नाही. नाही त्याला डोकं मॅट करत होती ते, कुठे गेली कुठे गेली. त्या ठेवलं का ते सामान सगळं बरोबर ठेवलं का ते? पाहिजो ती सारं तुट्टाट होईन नाही तर. कुठे ठेवलं बा ते? नाही तर पाहिजो बाबूस तोडीन उठला की.
हो बाबा म्या बरोबर ठेवलं. आता आपण रात्रीत आपलं काम करून टाकू. हा आई झोपल्या की तुम्ही चालले जा.
कसंच करशील बाई पण? हा ते रात्रंदिवस घरातच असते, कसं जमीन आपलं?
बाबा तुम्ही आहे ना माझ्यासोबत, मग काय टेन्शन आहे?
मी तर हाव बा, पण मले तो सासूचाच भेव लागते.
हा दिनू येते घरी?
ते रात्री उशीर होणार आहे, ते याच्या पहिले आपण आटपून टाकू.
बाबू करू दे ना आपल्याला, बाबूले लवकर निजोजो.
करू देते तो काय बाबा, त्याला ना झोके दिले ना तर पटकन झोपून राहते तो. तो एकदा झोपला की झालं. आई आईसोबत बोलू नका, आईला असंच राहू द्या फुगलेलं, मी काही बोलत नाही. हा हे पा, रात्री माझं आवरलं की मी तुम्हाला क्ल्यू देईल. हा तुम्ही काय करजा, आईच्या रूमची कडे बाहेरून लावून घे जा, आईला अंदर कोंडून घे जा आणि चालले जा इकडे. मग आवाजच द्यायचा नाही. आई काय करणार आहेत? हा पण काय पटकन तर आटपते, कायच वेळ लागते बाबा.
मले तर वाटते तो सासूले झोपीच्याच गोळ्या द्याव, झोपूनच ठेवावले, रातभर टेन्शन नाही आपल्याला.
<laughs> काय तुम्ही बाबा.
बरं त्या सगळं आटपलं ना, सगळं व्यवस्थित आहे ना, चांगलं का सगळं?
हो हो, सर्वांना सांगितलंय मी, ते येतात. तुम्ही फक्त आईचा बंदोबस्त लावा, तुमच्या इकडे आईची ड्युटी. हा बाकी सगळं मी मी आटोपते बरोबर. तुम्ही आईला सांभाळा, मी बाकीचे सांभाळते.
कर बसून बाई काय करतो तर, फक्त माई फारकती नको करू. तुही सासू तो वैखीची नाही मले माहित आहे. आता या वयात ते मले सोडून गेली अलत्या भलत्या कारणासाठी, तर मा काही खरं नाही मग. हा <laughs> चल येतो बा, वावरात जा तुम्ही. हा पाहिजो, हा तो खोलीचा दरवाजा लायला राहू देजो, नाही तर शांती होई ती बा तीन चक्कर मारून. पण तू बोलूच नको तिच्या संग जास्त, काय तो कामात राह तू.
नाही नाही, मी बरोबर करते बाबा. तुम्हाला सांगितलेले सगळे कामं आटपा तुम्ही.
याची नको फिकर करू तू, मी बरोबर करतो ते समज. <laughs> बाहेरले काम मी समज करतो, तू फक्त घरातलं आटप. चाल येतो मी. हा
बाबा रात्री लवकर ये जा.
बस तू आज स्वयंपाक पाणी होईल लोक तुम्ही हजर. आजची रात बाजूनच टाकू लेख.
माय काय हो माय, शांतीची माय तोंड तोंडच झालं. जाऊ दे, मला काय माहित आहे, मला काही माहीतच नाही. काऊन आते बाई मले पाहिलं एवढ्या डचकल्या? तू का भूत होयस काय का जिलूट इचुटीन होयस? तुले पाहून मी डचकू? मी सासू होयस का तू? तुले पाहिल्यावर मला डचकते, तुले पाहून काय डचकणार हो मी? <laughs> तसं नाही ना वाटते बाई, मला पाहिलं आणि तुम्ही जसे हपकल्या म्हणून मारलं. नाही माय बाई, मी अशीच उन्हाशी आलती बाई, बुडेबा झोपेला तर मग आलती जशी उन्हाशी बसावं म्हणलं, चाललीच होती वापस मी, ते उठीन गिट्टीन म्हणून. झालं का जेवण खान? काय जेवली नाही अजून मी. मा आमच्या घरी काय चालू आहे बाई, ते वदरल्या खोलीतच असते माय बाई, बोलत नाही काय नाही, वदर जाऊन बसते दरवाजा लावून घेते बी अंदरून. आपल्या संग काय बोलून नाही राहिली, मग मी काय बोलून नाही राहिली. जाय असं काय मला काय माहित नाही बाई, आपल्याला काय माहित नाही? मी थोडी म्हटलं आता बाई तुम्हाला काही माहित आहे. ते ते तेच तर म्हटलं ना, मला काय माहित कोण नाही बोलत तो सून तो संग. तू भांडलीशील, तूच भांडलीशील तिच्या संग, ते पोरगी गरीब आहे. काय हो माय, काय बोलत आहे शांती संग? एक तर शिटून मला शपथ घातली. शांती, तुले कोणता रंग आवडते हो जास्त? हा रंग? आता बोलतो बोलतो म्हणतात रंग काय मी तुम्हाला सांगून राहिली, माझी सून मा संग बोलून नाही राहिली आणि तुम्हाला रंग आठवून राहिले नाही येते बाई. हा मी तुमच्याजवळ काहीतरी सांगायला आली. हा मी जेवली नाही, मी सून मा संग बोलत नाही, वरच्या खोलीत जाऊ जाऊ बसते, मा घरचा बुवा मा संग बोलून नाही राहिला. हा सुनीले घेऊन बाहेर काय जाते? हा सुनी संग काय गोड गोष्टी चालतात माय बाई. तर वदरल्या खोलीत जातात दोघही, चालले येतात, तो दिनूही तसाच. हा तिघो बापले गो वर जातात खाली येतात, खाली जातात वर जातात. काय चालू आहे मा घरात मलाच काही माहित नाही. आणि तुम्ही लागे रंग कोणता आवडते आणि काय काय आवडते याची पडली तुम्हाला आता बाई. आता तुझ्या घरातलं मी काय म्हणू बाई, मी मी कोणाला काय म्हणू बाई? मग ते सासरा सून का बोलणार नाही का? बोल धरतीन काय? आता बाई मी तसं नाही म्हणत, सासरा सून बोलणं असं नाही म्हणत मी, मी काय तसं थोडी म्हणून राहिली काही. पण लागे हे बा त्या दिवशी लागे दिनू चालला होता, तर दिनूला काही काम आलं, ऑफिसात गेला, तर लागे हा माणूस त्या पोरीला बाहेर घेऊन गेला. और माहित आहे का काल तो संध्याकाळी पाच वाजता गेली. हा पाच वाजता लागे दोघं सासरे आणि सून लागे गेले गाडीवर, आणि ते लेकरू माझ्यावर ठेवतात घरी. आणि लागे गेले आणि काहीतरी थैले थैल्याच्या थैल्या भरून आणून राहिले. हा आणि डायरेक्ट वदर आणि वंदरून दरवाजा लावून घेतात. हा सांगा आता मग तुला काय म्हणणं आहे शांते? आता बाई तुम्ही मलाच नका बोलू. हा माहित आहे का काल संध्याकाळी हे बा हे हे पाच वाजता सासरन सून लागे थैलं भरून घरी आले नाही, तर दिनू लागे आठ वाजता घरी आला ना, तो त्यानं तो पोतली आणली, पोतली भरून काहीतरी, अन हलकी फुलकी होती का बरी, अशी एका हातानं उचलून त्यानं वदर नेली ना. अन लागे त्याच्याच मागं लागे शिटू पळत गेली वर, अन लागे वर गेली की लागे दरवाजा बंद करतात. खिडकी तर नाही उघडी वरची, खिडकी बंद करून ठेवायला. जसं काही मी पाहतो त्या खिडकीतून का हाय त्या खोलीत तर. अन लगे पाच दहा मिनिटांनी लागे दोघे जण खाली आले. अन लागे मग जेवण झाले, सासरा सून पोरग मी होती म्हणा जे आले, मी का नव्हती असं नाही, पण माझ्या खूप काहीच नाही बोलत. अन मी इकडे तिकडे गेले की लागे तिघही जण कुचू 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 करतात. मागचं बा सगळं माहित आहे बरं मागचं बोला काय चालू आहे तर, पण सांगून नाही राहिला मला काय काहीतरी चालूच आहे. आता बाई तुम्हाला सांगतो काहीतरी मा विरोधात कांड चालू आहे मा घरात. हा आज लोक सांगा म्या किती जीव लावला शिटूले. हा पोरगी म्हणून बागुलं तिले उल उलसक उलसक तरी म्या तिले अंतर दिलं का? हा तरी पाहणं मा मा विरोधात मानवरेले मा पोराले मा विरोधात केलं शिटून, माझं बोलून नाहीत राहिले दोघंही बापले को. हा काय सांगा बाई, आता मी कसंच करू? मला तर बल्ला पेचच झाला बाई. आता तिकून शिटून शपथ घातली, इकून शांती गया वया करून राहिली. आता मला सबन माहीत आहे, पण मी म्हणू काहीच शकत नाही. दोन दिवस थांब म्हणा शांतीले, सबन फुगा फुटतेच. तुम्ही दोन दिवस थांबा, फुगा फुटते आणि केक कापा लागते बरं. लागला का अंदाज? <laughs> अंदाज हुशार लोक तुम्ही, तुम्ही तर लावला अशी अंदाज. मग फुगा फुटणार आहे आणि केक कापणार आहे. अहहहह. झोप आली बाई शांती मला, जाय तू झोपून राह आणि मला झोपू दे बाई, मला झोप आली बाई शांती. बरं माय झोपा, मी झोपून राहतो. पाहतो ना घरी जाऊन काय चालू आहे तो. हा माणूस तर बाई अजून वावरात गेला नाही. नाही तर यायला तर आठ वाजताच घाई होते सकून वावरात जाऊन बशीची आणि अंधार पडला घरी येतात. आता दोन दिवस झाले तर येईल घरातून जसा पाय निघून नाही राहिला. काय चालू आहे दोघाईचं तो? हा, आणि तो दिनूही तसाच अजिबात बोलत नाही, काय नाही. या तिघाईत काहीतरी खिचडी शिजूनच राहिली. हा बबड्याले पकडा लागेल मले, बबड्या सांगेन.